TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल. TV Bulandsena news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
ब्रेकिंग न्यूज, जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील बुलंदसेना पार्टीचे पक्षप्रमुख महाविकास आघाडी आणि अर्थात इंडिया आघाडीचा पाठिंबा काढण्याची दाट शक्यता आहे. ते निर्णय घेण्याची मनस्थितीमध्ये तयार झालेली आहे. राज्यातल्या बुलंदसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्ते ती मागणी मान्य करू शकतात अशी पण चर्चा सुरू आहे. ही सर्वात मोठी महाराष्ट्राची ब्रेकिंग न्यूज आहे. दुसरी गोष्ट, बुलंद सेनेला आता राजकीय पक्ष मान्यता मिळण्याचाही मार्ग मोकळा झालेला आहे, कारण त्यांनी थेट राष्ट्रपतीलाच आता 1.5 लाख पत्र महाराष्ट्रामधून बुलंदसेना पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते पाठवणार आहेत. कारण भारत निवडणूक आयोगाने अन्याय केल्यामुळेच त्यांनी जालना लोकसभेत उमेदवारी दाखल केली नाही आणि याचा कुठेतरी परिणाम महाराष्ट्राच्या पातळीवर होणार आहे. कारण आता याचा हा राजकीय डावपेच आहे, त्यांच्याकडे सगळे कागदपत्र आहे, ते हायकोर्टात जाऊ शकतात, खंडपीठाला न्याय मागू शकतात आणि 288 विधानसभा लढू शकतात.